आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
माजी आमदार स्वर्गीय माणिकराव जगताप यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या साखर चौथ गणेश उत्सवाला यावर्षी दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. महाडच्या श्री वीरेश्वर मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साखर चौथ गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. या विशेष प्रसंगी महाडचे माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते.
सामन्याच्या निमित्ताने ज्यांचं आगमन झाले ते युवा सेनेचे अधिकारी श्री बंटी पोटपुडे, प्रफुल्ल धोंडगे, माजी नगरसेवक संदीपभाई जाधव, कळीचे सरपंच चैतन्यजी मामूनकर, हे सर्व मान्यवरांना या ठिकाणी विनंती करतो आणि हा शक्तिपुऱ्याचा सुंदर असा सोहळा आपण श्रीफळ वाजवून सुरू करावा अशी मी त्यांना मान्यवरांना विनंती करतो.
यंदाच्या उत्सवात महिलांसाठी मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये शहरातील विविध भागातून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या स्पर्धेत विविध पारंपरिक प्रकारचे मोदक सादर करण्यात आले. त्याचबरोबर स्थानिक पारंपरिक शक्तितुरा नृत्य स्पर्धेनेही उत्सवाला अधिक रंगत आणली. शहरातील विविध नृत्य गटांनी स्पर्धेत सहभाग घेतला आणि आपल्या कला कौशल्याचे प्रदर्शन केले.
लोकविकास सामाजिक संस्था यांच्या वतीनं साखर चौथ गणेशोत्सवाच्या निमित्तानं आम्ही इकडे या ठिकाणी वीरेश्वर मंदिरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. यंदाचं हे लोकविकास सामाजिक संस्थेचं दहावं वर्ष आहे आणि त्यालाच अनुसरून कुठेतरी आपण काहीतरी एक वेगळं संकल्पना मांडत असताना महिलांकरता काहीतरी वेगळं काय करू शकतो, त्याच्यामध्ये पाककला स्पर्धा म्हणून आपण मोदक स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण महिलांचा आपल्याला या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेसाठी मिळाला. फक्त महाड शहरच नसून तर संपूर्ण तालुक्यातील महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. मला असं वाटतं पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या स्पर्धेमध्ये इतक्या संख्येमध्ये महिलांचा सहभाग मला असं वाटतं फार दुर्मिळ असेल आणि तो लोकविकासच्याच व्यासपीठावरती मिळालेला आहे. लोकविकासची वैशिष्ट्य खासियत इतकीच आहे की आपण कायमच राजकारण विरहित संकल्पना मांडत असताना कुठेतरी प्रत्येकाला प्रत्येकामध्ये एक कलागुण आहे आणि त्या माध्यमातून त्यांना एक हक्काचं व्यासपीठ देण्याचं काम आपण करत राहतो आणि त्याच अनुषंगाने आम्ही याही वर्षी अशी एक वेगळी संकल्पना घेऊन आज आलेलो आहोत.
अगदी बरोबर आहे. विधानसभा अ, जवळच आलेले आहेत, त्यामुळे आता गणपती बाप्पाकडे नेमकी तुम्ही काय अ, सांगणी केलेली आहे, काय साकडं घातलेलं आहे, काय सांगाल?
येणारी जरी विधानसभा होऊ घातलेली असली तरी सुद्धा ज्या पद्धतीचं वातावरण आपण पाहतो आहोत संपूर्ण देशामध्ये चालू आहे, त्या बाबतीमध्ये महिलांवरतील अत्याचार असतील किंवा अनेक गुन्हेगारी वाढलेल्या आहेत, त्या बाबतीमध्ये आम्ही बाप्पाकडे एवढंच मागणं मागितलेलं आहे की आपण जे विघ्नहर्ता आहात आणि जे रूप आपण घेऊन आलेला आहात त्या माध्यमातून निश्चितपणानं आपण संपूर्ण देशावरती आलेलं जे विघ्न आहे ते निश्चितपणानं दूर कराल. आणि त्या अनुषंगानं राहिला प्रश्न महाड विधानसभा मतदारसंघाचा, तर जो सुसंस्कृत मतदारसंघ म्हणून ह्याची ओळख होती ते जपण्याचं काम हे आम्ही मंडळींनी करत असताना बाप्पाचरणी एवढीच विनंती किंवा नतमस्तक होत असताना एक आम्ही या निमित्तानं साकडं घातलेलं आहे की जे काही चुकीच्या माध्यमातून ज्या गोष्टी आज आपल्या तालुक्यामध्ये दिसत आहेत त्याही मला असं वाटतं बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने येत्या काळामध्ये बदल घडताना दिसेल.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.